ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश उत्सव मंडळ CHANDRAPUR जिल्ह्यात नावलौकिक आहे. या मंडळाने मागील वर्षी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती बनवली होती, तर यावर्षी अयोध्या येथील प्रभू श्रीरामचे मंदिराचे प्रतिकृती उभारणी केली आहे. ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश उत्सव मंडळाकडून गणपतीचे दहाही दिवस सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. या मंडळाचे नेतृत्व maharashtra राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे स्वतः करतात. यावर्षी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराचे प्रतिकृती उभारणी केली असून मंदिराचे काम युद्ध स्तरावर सुरू असून आज पूर्ण होणार आहे. गणेश भक्तांना गणेश सोबत श्रीरामचे दर्शन घेण्यासाठी मंदिर सज्ज असणार आहे. याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
मागील वर्षी आम्ही केदारनाथचा मंदिराची प्रतिकृती उभारली होती आणि आज आमच्या मंडळाच्या सर्व नेत्यांचं म्हणणं होतं, कार्यकर्त्यांचं, की यावर्षी राम मंदिराची प्रतिकृती उभारायची आणि अयोध्येमध्ये जे राम प्रभू रामचंद्राची मूर्ती आहे समान तशाच पद्धतीची दिसणारी मूर्तीची स्थापनासुद्धा या मंदिरात करायची. सामान्य माणूस जो अयोध्येला जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ शकत नाही त्याला ब्रह्मपुरीतच प्रत्यक्ष अयोध्या आणि राम दर्शन झालं पाहिजे, प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं पाहिजे, हा त्यामागचा मानस होता. आणि म्हणूनच ते प्रत्यक्षात ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश मंडळाने या ठिकाणी साकारलेला आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर बघायची इच्छा आहे, त्याने आता दहा दिवस या गणेशोत्सवामध्ये येऊन गणपती बाप्पांचाही दर्शन घ्यावा आणि प्रभू रामचंद्राचाही दर्शन घ्यावा. एकाच वेळेस आपले दोनही दर्शन या ठिकाणी होतील. शांतता, भाईचारा, माणुसकी, मानवता या मंडळाच्या माध्यमातून तो एक संदेश जावा. इथे सर्व धर्माची अधिष्ठान आणि जोपासना, ज्याच्या मनी जैसा भाव तैसे तिथे दिसे देव. तुम्ही जर आपल्या नजरेतून प्रभू रामचंद्र पाहायचा तो दिसेल, इथे तुमच्या नजरेतून तथागत भगवान गौ बुद्ध पाहायचं असेल तोही दिसेल, गुरु नानक पाहायचं असेल तर तोही दिसेल. कारण प्रभू रामचंद्राचे अनेक रूप होते, त्यांच्यामध्ये जो अवतार होता एक, ते साकारण्याचा छोटासा प्रयत्न मंडळाने केलेला आहे की प्रभू रामचंद्रांचा वनवासापासून तर अयोध्येत परत येतपर्यंतचा आणि त्यात त्यांना ज्यांची ज्यांची साथ मिळाली ते सर्व पात्र जे होते त्या किंवा रूप होते ते सर्व रूप तुम्हाला या मंदिरात बघायला मिळतील. हे एक नाविन्य आहे. मंडळाचे विविध कार्यक्रमसुद्धा आहेत. रामायण एक महानाट्य, शंभर कलाकारांचं महानाट्य या ठिकाणी साकार होणार आहे. अनेक सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आहेत, करमणुकीचे कार्यक्रम आहेत, मोठा ऑर्केस्ट्रा आहे, लावणी आहे, आणि मुलांच्या स्पर्धांचे मुलांचे डान्सिंग स्पर्धा आहेत. गांधी कभी मरता नाही हे एक मा एक नाट्य आहे. वादविवाद स्पर्धा आहे, ज्येष्ठांचा सत्कार आहे, कलावंताचा सत्कार आहे, ग्रामीण कलावंतांना यांचा सत्कार करणार आहोत. होम मिनिस्टरपासून तर इंडियन आयडॉल सलमान अली हा सुद्धा इथे येतो आहे, जो इंडियन आयडॉलचा चॅम्पियन होता. झाडीपट्टीतील नाटक आहे. रोज कार्यक्रम आहे, रोज कार्यक्रमाची मेजवानी आहे. हा उत्सव एक आगळा वेगळा उत्सव, विदर्भात तरी किमान असा उत्सव कुठेही पाहायला मिळणार नाही, तो ब्रह्मपुरीत पाहायला मिळणार आहे. म्हणून भाविकांना, भक्त भाविकांना, गणेशजींचे आराधना जे करतात त्या सर्वांना आम्ही आमंत्रित करतो आहोत. त्यांना निमंत्रण आग्रहाचं आमचं आहे. गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. मी सर्व भाविक भक्तांना गणेशजीच्या आगमनाप्रित्यर्थ मनापासून शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा आपल्याला सद्बुद्धी देईल, आपल्याला यश, कीर्ती आणि उत्तम आरोग्य देईल आणि आपल्यावरील अनिष्ट संकट आराधना कराल, पूजा कराल, भक्तिभावे नमन कराल तर हे सर्व आपले अनिष्ट दूर होतील. हीच माझी सर्व गणेश भक्तांना मनापासून शुभेच्छा.
ये एक वडेट्टीवार का विजन था कि इस बार हमको राम मंदिर बनाना है. आज से दो महीने पहले हमने इसकी तैयारी स्टार्ट किया है. on पेपर हम इसको डेढ़ महीना पहले हमने on पेपर लेकर आया, उसके बाद से हमने अपने गोडाउन पे इसको तैयार किया और एक महीने से इस ग्राउंड पर ये काम चल रहा है और आज जाके कंप्लीट कंप्लीटेशन पे आ चुका है. कल सुबह ये पूरा कंप्लीट हो जाएगा. इसको इसके डेकोरेटर है मिस्टर रॉब नॉर्बर्ट फर्नांडिस, इसके हेड मैकेनिक है विजयदा, इसके सुपरविजन में है ऋतिक और मैं एक आपका अपना दोस्त इवेंट मैनेजर मोहम्मद मेराजुद्दीन.
Maharashtra TV twenty four साठी मिथुन मेश्राम, CHANDRAPUR.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.